नमस्कार, तर अंतरपाट मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की गौतमी म्हणते, एक आदर्श सून, एक आदर्श वहिनी या मुखवट्यामागे एक क्रूर बाई लपले. नीरज भाऊजी आणि क्षितिज यांना आईची मायाने वाढवलं म्हणणारे या बाईची लायकीच नाहीये की आई म्हणून घ्यायची. यावर क्षितिज एकदम चिडून म्हणतो, बस झालं गौतमी, आता यापुढे एक शब्दही बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेव. तू कुणाबद्दल बोलते याचं जरा तरी भान आहे का तुला? आप्पासुद्धा म्हणतात, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती गौतमी. हे सगळं बघून विदुला अचानक रडायला लागते आणि डोक्यावर हात ठेवून जिन्यावरती बसते आणि म्हणते, देवा देवा, काय दिवस आणले देवा माझ्यावरती. क्षितिज आणि नीरज तिच्याकडे जाऊन म्हणतात, अगं वहिनी तू रडू नको, रडू नको वहिनी. विदुला म्हणते, हे सगळं बघायला तू मला या घरात ठेवलंय का? काय नाही केलं या घरासाठी? आणि ही काल आलेली मुलगी किती घाणेरडे आरोप करते माझ्याबद्दल. हे सगळं बघण्यासाठी तू मला वर का नाही बोलवलं देवा? यावर गौतमी विदुलाजवळ येते आणि रागाने म्हणते, बस, अजून किती खोटं वागणार आहात वहिनी? माझ्या या साध्या भोळ्या माणसांना फसवताना काहीच वाटत नाही तुम्हाला? अहो जरा तरी लाज बाळगा. क्षितिजला मारायला जे गुंड पाठवलेले ना त्यांचा फोन आलेला तुमच्या फोनवर पैसे मागण्यासाठी. आता अजून काय पुरावा हवा आहे तुम्हाला? यावर क्षितिज म्हणतो, अगं गौतमी, क्रॉस कनेक्शन होऊ शकतं ना, त्या दिवशी सुद्धा गॅस चालू होता, हा निव्वळ ॲक्सिडेंट होता. कारण वहिनीला जसं आठवलं तसं वहिनी धावत आली गॅस ना, त्या दिवशी सुद्धा गॅस चालू बंद करायला. तर गौतमी म्हणते, अहो तुम्ही सगळे भोळे आहात, या वहिनीने तुमच्या डोळ्यावर मायेची पट्टी बांधली म्हणून तुम्हाला काही दिसत नाहीये. क्षितिज म्हणतो, गौतमी बस, तुझी लायकी नाहीये वहिनीबद्दल बोलायची. मग विदुला उठते आणि म्हणते, गौतमी काय झालंय तुला? शी, हे ऐकण्याआधी मी मेले का नाही, मला या घरातच राहायचं नाही आता. म्हणून तावातावाने ती निघते. तेव्हा तिला आप्पा, नीरज आणि क्षितिज अडवतात आणि तिला बसायला सांगतात. विदुला रडत रडत म्हणते, आप्पा मी माझ्या वडिलांना संपवणार, पोरांना संपवणार. तर गौतमी म्हणते की हो, तुम्ही प्रयत्न केला. यावर आप्पा म्हणतात की बस, खूप झालं, खूप बोलली. गौतमी म्हणते, मी खरं सांगते आप्पा, माझ्यावरती विश्वास ठेवा. आप्पा म्हणतात की विश्वास होता या घराचं गोकुळ करशील हा विश्वास होता, पण तू या घराचं कुरुक्षेत्र केलंस. तेवढ्यात विदुला म्हणते, बस झालं, या घरात माझा इतका अपमान होतोय ना, मला राहायचंच नाही या घरात, या घराला माझी आता गरज नाही आहे. असं म्हणून विदुला तिथून जायला निघते. तेवढ्यात क्षितिज आणि नीरज तिचे पाय धरून माफी मागतात की वहिनी, तू आम्हाला असं पोरकं करून नाही जाऊ शकत. क्षितिज म्हणतो, ज्या व्यक्तीमुळे तुझा अपमान झालाय ना त्याच व्यक्तीला तुझी माफी मागायला लावणार. आणि क्षितिज गौतमीकडे जाऊन गौतमीला माफी मागायला सांगतो, गौतमी माफी माग. पण गौतमी शांत उभी असते. क्षितिज म्हणतो, ठीक आहे, तुला माफी नाही मागायची आहे ना, तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. मग गौतमी वहिनीकडे येते आणि हात जोडून सॉरी म्हणते. यानंतर आप्पा, नीरज आणि क्षितिज तिथून निघून जातात. तर इकडे आपण पाहतो विदुला गौतमीकडे बघून हसते. यानंतर आपल्याला पाहायला मिळतं क्षितिज त्याच्या खोलीत उभा असतो, तेव्हा तिथे गौतमी येते व म्हणते, क्षितिज माझं म्हणणं एकदा ऐकून तरी घ्या. तेव्हा क्षितिज तिला म्हणतो, माझ्या आई समान वहिनीचा अपमान करणाऱ्या व्यक्तीचं मला काही ऐकून घ्यायचं नाही, तू निघून जा इथून. असं म्हणून क्षितिज तिथून रागाने निघून जातो. यानंतर आपण पाहतो गौतमी सोफ्यावरती बसलेली असते, तेव्हा तिथे विदुला तिच्यासाठी पाणी घेऊन येते व म्हणते, तुला जर वाटतं ना या घरातल्या लोकांनी तुला माफ करावं आणि घरात यावं, तर त्यासाठी ना माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे, चल माझ्या बेडरूममध्ये चल. असं म्हणून विदुला गौतमीचा हात धरून तिला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते, काय गं गौतमी, किती चाव चाव केलं ते खालती आणि आली तोऱ्याने सगळ्यांना सांगायला, काय झालं, पडली ना तोंडावरती, कसं आहे ना, विदुलाच्या विरोधात जाऊन तू स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. या विदुलाने ना या घराला तिच्या प्रेमाने मायेने जखडून ठेवले, म्हणजे तुझ्या मताप्रमाणे जे खोटं आहे. तू कितीही या घरातल्यांचा विश्वास जपण्याचा प्रयत्न केला ना तरी कुणीही तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार, कारण इथे इतकी वर्ष मी या घराच्या वाईटावर टपून होती हे कुणाला कळलं नाही, पण तुला मात्र माझा हेतू लगेच कळला. हा, मानलं पाहिजे, हुशार आहे तू. चल आज मी तू सांगूनच टाकते, तुझा प्रत्येक आरोप हा खरा आहे आणि आता बघच तू कशी तुझ्या नाकावर टिचून या घराची वाट लावते ना, आणि तू काहीच करू शकणार नाही. गौतमी, असं रडत बसण्यापेक्षा ना मी तुला एक ऑफर देते, माझ्या विरोधात जाण्यापेक्षा ना माझ्या बरोबर राहा, मग बघ तुला कशी मालामाल करते. यावर गौतमी म्हणते, वहिनी का असं करताय तुम्ही, याचे परिणाम खूप वाईट होतील, शेवटी तुम्ही एकट्या पडाल, कारण काही झालं तरी मी माझं कुटुंब कधीच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. सूड भावना सोडून आनंदाने या घरात राहा, आपण सगळं गुण्यागोविंदाने राहूया. त्यावर विदुला म्हणते, ए गप्प बस, इतकी वर्ष बदलेच्या आगीत मी जळते असंच विसरू का? तुला माझ्यासोबत यायचं असेल तर ये आणि नसेल यायचं तर नको येऊ, पण तुला मी या घरात टिकू देणार नाही. गौतमी म्हणते, असं असेल ना तर मीच हे घर सोडून जाईल. तर विदुला म्हणते, जा मग, कोणी तुला शोधत येणार नाही तुझ्या पाठी. गौतमी तिथून निघून जाते. यानंतर आपण पाहतो सगळे डायनिंग टेबलपाशी शांत बसलेले असतात. विदुला त्यांना ब्रेकफास्ट सर्व करत असते, तेव्हाच तिथे आप्पा पण असतात, आप्पांचं लक्ष नसतं. तर विदुला त्यांना म्हणते की आप्पा पोहे खाऊन घ्या, पोहे थंड होतील, काय विचार करताय? तर आप्पा म्हणतात हे काय झालं गं विदुला, सगळं किती मस्त चाललं होतं, सगळं चांगलं चाललं होतं, गुणाची मुलगी मानत होतो मी गौतमीला, ती घरात आल्यावर घराचं नंदनवन झालं असं वाटत होतं की मला जे झालंय त्याचा विचार करून जीव तिळतिळ तुटतोय. तेवढ्यात तिथे क्षितिज येतो, गौतमीला शोधत असतो तो आणि विचारतो गौतमी कुठे? तर विदुला वहिनी म्हणते काय विचारू नकोस तिच्याबद्दल, तमाशा केला आणि रडत रडत गेली निघून. क्षितिज म्हणतो की काय? तर विदुला म्हणते की मग काय, तुम्हाला माहिती आहे आप्पा सकाळी माझ्याकडे रडत आलेले आणि मला म्हणाली की आपण प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेऊ शकतो, माझ्याकडे खूपच चांगली आयडिया आहे, आपण सगळ्या साळवी कुटुंबांना मारून टाकू आणि प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेऊ. खूप भयानक बाई आहे ती, तिचा पहिल्यापासूनच प्लॅन होता मला घराबाहेर काढण्याचा. यावर नीरज म्हणतो वहिनी अगं काय बोलते गौतमी वहिनी असं का करेल? तर विदुला म्हणते नीरज तू खूप भोळा आहे रे, गरीब घरातून आलेल्या मुलींना अशाच असतात. आणि म्हणते आप्पा मला काही नको, तुम्ही सगळी प्रॉपर्टी ना क्षितिज आणि नीरजला देऊन टाका आणि वाटलं तर ना त्या गौतमीला पण द्या, पण मला मध्ये नका पाडू. तेवढ्यात तिकडून गौतमीचा आवाज येतो, त्याची काहीच गरज नाही आहे विदुला मॅडम. सगळेजण गौतमीकडे बघतात तर गौतमी पोलिसांना सोबत घेऊन आलेले असते आणि ते गुंडसुद्धा आलेले असतात. गौतमी पोलिसांना घेऊन आत येते तर विदुला म्हणते की का आलीस परत, आता झाला तेवढा तमाशा बस आहे ना, हे कोण आहेत ही माणसं? तर गौतमी म्हणते तुमची आज्ञा पाळणारी माणसं. त्या दिवशी क्षितिजला मारता आलं नाही कारण गौतमी आड आली, पण तरी आम्हाला पैसे द्या असं सांगणारा फोन तुमच्या मोबाईलवर आलेला तो यांचाच होता, हे आता सिद्ध झालंय. ज्यांनी तुम्हाला फोन केलेला ना त्यांचा नंबर मी लक्षात ठेवलेला व इथून जसं निघाली तशी मी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि आम्ही त्या नंबरवरती मेसेज केला व विदुला आहे, मी विदुला आहे आणि तुम्ही पैसे घ्यायला या. मग काय लालसेने हे दोघेही तिथे आले, पोलिसांनी त्यांना अटक केलं. मग काय दोन फटक्यामध्ये त्यांनी तुमचं नाव सांगितलं आणि तुमचा प्लॅनही. त्यावर आप्पा म्हणतात की काय बोलते गौतमी? तर पोलीस यावर म्हणतात की साळवी साहेब या खरं बोलतायत, आम्हाला तसे पुरावे यांच्या मोबाईलमधून सापडले आहेत आणि आम्हाला अजून पुराव्यांसाठी विदुला साळवी यांच्या रूमची आम्हाला झडती घ्यायची आहे. पोलीस इन्स्पेक्टर त्यांच्या दोन साथीदारांना विदुलाच्या रूमची झडती घ्यायला पाठवतात. विदुला इकडे गयावया करत असते, अहो मी काहीच नाही केलंय, अगं तू का करते हे सगळं, का आमची बदनामी करते, मी हात जोडते तुझ्या, पाहिजे तर पाया पडते. तेवढ्यात विदुलाच्या रूममधून एक पेटी घेऊन पोलीस येतात आणि म्हणतात सर हे बघा काय सापडलं आहे, ही डायरी, हा फोटो आणि विषाची बाटली. तेव्हा आप्पा एकदम चकित होऊन म्हणतात हा तर महादेव आहे माझा मित्र.
हा माझा खूप चांगला मित्र होता, याने काही कारणास्तव आत्महत्या केली, हा फोटो विदुलाकडे कसा काय? तेव्हा ती डायरी क्षितिज हातात घेऊन वाचतो आणि म्हणतो, आप्पा यात वहिनींच्या अक्षरात काही शब्दा लिहिल्या आहेत आणि त्यात आपल्या साळवी कुटुंबाला संपवायचं आहे असं सुद्धा लिहिलंय. यावर आप्पा म्हणतात, का विदुला, का असं का वागलीस आमच्यासोबत? का इतकी वर्ष चांगुलपणाचा आव आणून आम्हाला फसवत होतीस? त्यावर विदुला ओरडून म्हणते, बदला घ्यायला, माझ्या कुटुंबाला संपवणाऱ्या साळवी कुटुंबाला मला संपवायचं आहे आणि ही जी प्रॉपर्टी आहे ना ती तुमची नाहीच आहे, ती माझ्या एकटीची आहे. यावर नीरज म्हणतो, वहिनी अगं काय बोलते? विदुला म्हणते, माझ्या वडिलांना मदत करण्याच्या नावाने तुझ्या बापाने कवडी मोलात सगळी संपत्ती विकत घेतली होती आणि याच्यामुळेच माझे वडील गेले, म्हणून या म्हाताऱ्याच्या बायकोला आणि याच्या मुलाला संपवलं मी आणि आता साळवी कुटुंबाला संपवणार आहे मी. तेव्हा आप्पा विदुलावरती हात उगारतात आणि म्हणतात, विदुला. नंतर आप्पा शांत होतात आणि म्हणतात की का केलंस हे? मी आयुष्यात कधीही कोणाशी वाईट वागलो नाही आणि माझ्यावरती आरोप करतेस तू. तुझा बाप महादेव माझा खूप चांगला मित्र होता, त्यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज होतं. तू जे म्हणते ना तुझी प्रॉपर्टी, ती मी बाजारभावापेक्षा कितीतरी पटीने जास्त किमतीत त्याच्याकडून विकत घेतली आहे. का तर त्याला हे पैसे थोडे त्याच्याकडे शिल्लक ठेवता यावेत आणि त्याचं भलं व्हावं. आणि कागदोपत्री जो व्यवहार लिहिला आहे ना मी, तो बाजारभावापेक्षा इतका कमी इतकाच आहे तो, कारण लोकांनी त्याच्या पाठी तगादा लावू नये म्हणून. पण नाही, त्याचं नशीबच नव्हतं, त्याने मी दिले तो सगळा पैसा वाईट कामात घालवला. यावर क्षितिज म्हणतो, वहिनी तू इतके दिवस हे सगळं मनात ठेवून आम्हाला वाढवत होती. नीरजसुद्धा म्हणतो, म्हणजे जी माया, जे प्रेम तू आम्हाला दाखवलं, या मायेमागं या प्रेमामागे सूड होता. तेव्हा गौतमी म्हणते, वहिनी काल रात्री मी तुम्हाला संधी दिली होती, पण नाही, तुम्हाला संपत्तीच हवी होती. आता एक नाही तर दोन खुनांच्या नावाखाली तुम्हाला फाशी होणार आहे, आईंच्या आणि उदय भाऊजींच्या. तेवढ्यात पोलीस विदुलाला म्हणतात, विदुला मॅडम चला, जेल तुमची वाट बघतंय. तर पोलीस विदुलाला अटक करतात आणि घेऊन जातात. यानंतर आपण पाहतो आप्पा गौतमीची माफी मागायला तिचे पाय पकडतात. तेव्हा गौतमी खाली वाकून आप्पांना म्हणते की आप्पा काय करताय तुम्ही? अहो खरं तर हे. तितक्यात तिला खाली पडलेला फोटो दिसतो. गौतमी तो फोटो हातात घेते आणि म्हणते की हा फोटो इथे कसा? क्षितिज म्हणतो की हा तर जान्हवीचा फोटो आहे. हे ऐकल्यावर गौतमीला धक्का बसतो. ती म्हणते काय? आणि ती खाली बसते. क्षितिज म्हणतो, गौतमी काय झालंय, काय होतंय सांग ना. गौतमी म्हणते, क्षितिज इतके दिवस जी निवेदिता म्हणून वावरत होती ना ती निवेदिता नव्हतीच, जान्हवी होती. क्षितिज म्हणतो काय? गौतमी म्हणते की हो आहो, हिलाच तर मी मुंबईहून कोकणात घेऊन आली होती माझ्या घरी, पण आता ती सगळं सोडून तिच्या घरी गेली आहे लग्न करायला. आणि आजचा भाग इथेच संपतो.